एका घरामध्ये एक विवाहित महिला ही झोपलेली होती, पण मध्यरात्री त्या ठिकाणी घराचं दार वाजलं आणि त्या महिलेला ओळखीचाच आवाज आल्यामुळं त्या महिलेनं दार उघडलं आणि आतमध्ये 1, 2, 3 असे 4 जण शिरले आणि त्या 4 जणांनी मिळून त्या विवाहित महिलेसोबत धक्कादायक कृत्य केलं, धक्कादायक घटना घडली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनसुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे उत्तर प्रदेशच्या फतेपूर जिल्ह्यातील ललोली पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक गाव आहे अबू मोहम्मदपूर नावाचं, आणि याच गावामध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे आणि ती एका घरामध्ये संध्याकाळी झोपलेली होती. तारीख होती 20 जानेवारी 2024ची. 20 जानेवारी 2024ला त्या घरामध्ये ती विवाहित महिला झोपलेली असतानाच मध्यरात्र झाली आणि मध्यरात्र झाल्यानंतर घराचं दार अचानक वाजलं आणि अचानक वाजल्यामुळं त्या महिलेनं विचारलं कोण आहे, काय आहे. तेव्हा बाहेरून आवाज आला आणि त्या महिलेला तो आवाज ओळखीचाच वाटला, म्हणून तिनं दार उघडलं आणि जेव्हा दार उघडलं तेव्हा आतमध्ये एका पाठीमागं एक असे 4 जण शिरले आणि 4 जणांनी मिळून ती जी महिला आहे विवाहित तिच्यासोबत जबरदस्ती केली, सामूहिक जबरदस्ती केली आणि नंतर त्यांचं मन भरल्यानंतर त्या महिलेला गळा आवळून ठार केलं आणि गळा आवळून ठार केल्यानंतर ते आरोपी त्या ठिकाणाहून पसार झाले. आता या गोष्टीची, या घटनेची माहिती मध्यरात्री कोणाला समजली नाही, पण मात्र दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर त्या महिलेचा फोन लागला नाही, ती महिला फोन उचलत नाही म्हणून तिचे वडील त्या ठिकाणी पोहोचले तर त्यांना त्यांची जी मुलगी आहे ती नको त्या अवस्थेमध्ये दिसली. तिच्या अंगावर कुठल्याही प्रकारचे कपडे नव्हते, तिच्या अंगावर काही जखमा आणि गळ्याला ठार केल्याच्या जखमा आहेत त्यासुद्धा आढळून आलेल्या होत्या. म्हणून त्यांनी तात्काळ ललोलीचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केली. आता पोलीस घटनास्थळी आले, संपूर्ण पंचनामा केला आणि मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी सुद्धा पाठवलेला होता. पण मात्र एका महिलेला घरामध्ये घुसून कोणी मारलं होतं, का मारलं होतं, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. पोलिसांनी जेव्हा चौकशी सुरू केली, तो जो फिर्यादी वडील आहे त्या महिलेचा, त्याची चौकशी केली तेव्हा समजलं की त्या महिलेचा नवरा हा काही कामानिमित्त दुबईमध्ये गेलेला आहे, दुबईमध्ये राहतो अशी माहिती पोलिसांना मिळाली. मग पोलिसांनी त्याची चौकशी केली तर तो इकडं यायचा नाव घेत नव्हता. जी घटना घडली आहे ते ऐकून त्याला काहीही धक्का बसलेला नव्हता. मग पोलिसांनी जेव्हा त्याचा मोबाईल ट्रेस केला, त्याचे कॉल डिटेल्स काढले, तेव्हा समजलं की तो एका व्यक्तीच्या संपर्कात आहे आणि त्या व्यक्ती ज्यावेळी घटना घडली त्यावेळी या महिलेच्या आजूबाजूला होता. त्या परिसरामध्ये त्या व्यक्तीचं लोकेशन सापडलं होतं. मग पोलिसांनी जेव्हा त्या दिशेनं तपास चालू केला तेव्हा पोलिसांना एक आरोपी मिळाला आणि त्या आरोपीचं नाव होतं ननकू लोधी. ननकू लोधी याला जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याची कसून चौकशी केली तेव्हा धक्कादायक प्रकरण समोर आलं. सुरुवातीला तो ननकू लोधी उडवाउडीची उत्तरं देऊ लागला, पण मात्र जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यानं सांगितलं की आम्ही जे कृत्य केलंय ते त्यांच्या मर्जीनं केलं नाही, तर ते त्याच महिलेच्या नवऱ्याच्या सांगण्यावरून केलंय आणि त्याचं नाव आहे छोटू लोधी. छोटू लोधी हा दुबईमध्ये कार्यरत आहे आणि त्यांनीच त्याच्या चुलत भावाला म्हणजे या ननकू लोधीला त्याच्या बायकोला जीवे मारण्याची सुपारी दिलेली होती. 1 लाख रुपयाची रक्कमसुद्धा याला दिलेली होती. मग या ननकूनं त्यानं आणि त्याच्यासोबतचे काही साथीदार आहेत, त्यामध्ये रोहित लोधी नावाचा एक आरोपी आहे, संशयित सोनू लोधी नावाचा आहे, शिवम लोधी आहे. अशा पद्धतीनं हे चौघा जणांनी मिळून त्या घरामध्ये प्रवेश केला आणि दार वाजवलं, आवाज दिला. आता ती जी महिला आहे त्या महिलेच्या हा तिचा चुलत भाऊ ओळखीचा असल्यामुळं तिनं दार उघडलं आणि यांनी आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश यांनी जीवे मारण्याच्या उद्देशानंच केलेला होता, कारण की यांनी तिला मारण्याची सुपारीच घेतलेली होती. पण मात्र तिला मारण्या अगोदर तिच्यासोबत काहीतरी करावं, शारीरिक भूक भागून घ्यावी म्हणून या आरोपींनी तिच्यासोबत शरीरसंबंध सुद्धा ठेवले. बारी बारीनं बारी बारीनं तिच्यावर सामूहिक जबरदस्ती केली आणि जोपर्यंत त्यांचं मन भरत नाही तोपर्यंत त्यांनी त्या महिलेबरोबर त्याच पद्धतीनं केलं. आता हे सगळं करत असताना त्या महिलेनं सुद्धा जोरदार विरोध त्यांना केला, पण मात्र चौघा जणांनी तिचे हातपाय बांधून तोंड दाबून तिच्यासोबत जबरदस्ती केल्यामुळं तिला काहीही हालचाल करता आली नाही. आणि मग यांचं सगळं मन भरल्यानंतर यांनी तिचा गळा आवळून तिला ठार केलं आणि तिला ठार केल्यानंतर त्या ठिकाणाहून पसार झाले. पसार असा झाले की त्यांना वाटलं याची माहिती कोणालाही समजणार नाही, काही नाही, म्हणून ते त्या ठिकाणाहून पसार झाले. पण मात्र पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली आणि आरोपींना काही तासातच, काही दिवसातच पकडण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाईसुद्धा सुरू आहे. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर आणि अशा घडणाऱ्या घटनांवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.